नमस्कार, Brainbulb या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आताची जी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे संकलित मूल्यमापन चाचणी दोन आणि इयत्ता पाचवी व आठवी वार्षिक परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये पुन्हा बदल झालेला आहे. या संदर्भातील काही सूचना आपल्यापर्यंत आणण्याचा हा आपला छोटासा प्रयत्न. मित्रांनो, पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी एका नियतकालिक मूल्यांकन पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणी चाचणी दोन आणि इयत्ता पाचवी व आठवी वार्षिक परीक्षेसंदर्भात सुधारित सूचना देण्याबाबत नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत म्हणजे पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन दोन या संदर्भाने खालीलप्रमाणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत संकलित मूल्यमापन दोनद्वारे शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि खाजगी अनुदानित शाळेतील इयत्ता तिसरी ते आठवीच्या सर्व विद्यार्थी प्रथम भाषा गणित आणि इंग्रजी या विषयांची दहा माध्यमात चाचणी घेण्यात येणार आहे. यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, उत्तरसूची पुरविण्यात येणार आहेत. संदर्भ दोननुसार दिनांक दोन चार दोन हजार चोवीस ते चार चार दोन हजार चोवीस या कालावधीत संकलित मूल्यमापन दोन घेण्याचे नियोजन करण्यात आलेले होते, परंतु काही तांत्रिक कारणास्तव सदर संकलित मूल्यमापन दोन ही दिनांक चार चार दोन हजार चोवीस ते सहा चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात यावी, त्याचा सविस्तर तपशील देण्यात आलेला आहे. संकलित मूल्यमापन दोनचे वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे. प्रथम भाषा सर्व माध्यमांचे प्रथम भाषा हा विषय चार चार दोन हजार चोवीस रोजी, त्याची वेळ तिसरी चौथीसाठी आठ ते साडेनऊ, पाचवी सहावीसाठी आठ ते पावणे दहा आणि सातवी आठवीसाठी आठ ते दहा अशा प्रकारे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गणित सर्व माध्यम आणि इंग्रजी सर्व इंग्रजी विषय या तीन विषयाचा वेळ हे का नियमितपणे तसाच राहील. फक्त गणित पाच तारखेला घ्यायचा आहे, इंग्रजी सहा तारखेला घ्यायचा आहे. इयत्ता तिसरी चौथी सहावी सातवी या प्रथम भाषा गणित इंग्रजी या विषय सोडून इतर विषयाच्या संकलित दोनच्या प्रश्नपत्रिका वर्ग विषय शिक्षण स्वतः तयार करून नियमानुसार आपल्या शाळेपुरते परीक्षा घेण्याचे नियोजन करायचं आहे. वेळापत्रक दिलेल्या शाळेत दिलेल्या वेळेत शाळेच्या स्थानिक गरजेनुसार बदल करता येतील, परंतु दिनांक, विषय व इतर बाबतीत बदल करण्यात येऊ नयेत. संकलित मूल्य दोन अंमलबजावणी संदर्भात संदर्भ क्रमांक दोन नुसार सविस्तर सूचना देण्या देण्यात आल्या आहेत, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी वार्षिक परीक्षा संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे इयत्ता पाचवी व आठवीकरिता शिक्षकांनी स्वतः शालेय स्तरावर स्तरावर प्रश्नपत्रिकांची निर्मिती करून सर्व विषयांची वार्षिक परीक्षा एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात घेण्याचे नियोजन करावे. तसेच पुनर्परीक्षा व निकालासंदर्भात कार्यवाही करावी. जी इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी जी वार्षिक परीक्षा घ्यायची आहे ती एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आपल्याला घेणं बंधनकारक झालेलं आहे. याकरिता राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणेच्या संकेतात आलेल्या नमुन्याप्रमाणे प्रश्नपत्रिका तयार कराव्यात व वार्षिक परीक्षा घेण्यात यावी.
यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका पुरविण्यात येणार नाहीत याची नोंद घ्यावी. इयत्ता पाचवी व आठवी या वर्गांना पॅट अंतर्गत उपरोल्लेखित तक्त्याप्रमाणे तीन विषयांची संकलित मूल्य दोन आणि शासन निर्णयानुसार या तीन विषयांसह सर्व विषयांची वार्षिक परीक्षा या दोन्ही परीक्षा स्वतंत्रपणे घेणे बंधनकारक आहे. ज्या शाळांना शासनामार्फत घेण्यात पॅट तीन पॅट दोन लागू नाही त्यांनी फक्त सर्व विषयांच्या वार्षिक परीक्षा नियोजन विहित प्रक्रियेने करावयाचे आहे. अशा प्रकारे पॅट दोन अंतर्गत संकलित मूल्य दोन आणि वार्षिक परीक्षेसंदर्भातील नियोजन बदलण्यात आलेलं आहे. या संदर्भाने आजची ही अतिशय महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत घेऊन आलो. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.